जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या नावामध्येच ram आहे, तुकाराम. वास्तविक ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये झालेली आहे, अगदी त्याच पद्धतीने प्रभू रामचंद्राचं चरित्र लिहिताना सुद्धा प्रभू रामचंद्राची खूप मोठ्या प्रमाणात बदनामी झालेली आहे. ram हा आपल्या दृष्टीने देवच आहे, ईश्वर आहे, याबद्दल दुमत नाही, परंतु रामचंद्राची प्रचंड प्रमाणात बदनामी करण्यात आलेली आहे आणि या बदनामीला हटवण्याचं काम, या बदनामीची जी पुष्टी आहे ती काढण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा ram हा अत्यंत वेगळा ram आहे. रामाला नाकारणारी सुद्धा एक मोठी परंपरा आपल्या देशामध्ये आहे. त्यांचा रामाबद्दलचा आक्षेप वेगळा असतो, जसा प्रभू रामचंद्राने केलेली शंभुकाची हत्या असेल किंवा प्रभू रामचंद्राने केलेला सीतेचा त्याग असेल. वास्तविक हे दोनही प्रसंग प्रक्षिप्त आहेत. ज्यावेळेस ram रावणाचा वध करून परत आला तिथंच खरं रामायण संपलेलं आहे आणि जे उत्तरकांड आहे ते पूर्णपणे प्रक्षिप्त आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांचा राजसन्यास नाटक असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जी बदनामी करण्यात आली, तो दोष छत्रपती संभाजी महाराजांचा नसून तो दोष त्या लेखकांचा आहे. म्हणजे त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्राच्या चरित्रामध्ये या कथा घुसवण्यात आल्या, तो दोष तो लिहिणारांचा आहे, प्रभू रामचंद्रांचा नाही. जर आपण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे रामाबद्दल म्हटलेलं आहे, सगळ्यात पहिल्यांदा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी ram एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या दृष्टीने ram देव तर आहेच, परंतु ram इतका जवळचा आहे की तुम्ही ram म्हटल्यानंतर, रामाचं नाव घेतल्यानंतर, रामाचं ध्यान केल्यानंतर तुम्ही स्वतः ram होता. ram म्हणता रामची होईजे, पदवी बैसोनी पदवी घ्यायचे. जगामध्ये असं कुठंही नाही की ज्याला आपण सृष्टी निर्माता म्हणतो, ईश्वर म्हणतो, किंवा जे आपल्या उत्पत्तीचं कारण आहे किंवा संपूर्ण जगाने ज्याला ईश्वर म्हटलेलं आहे असा ram, म्हणजे जिथून आपली सुरुवात आहे असा ram, त्या रामाचं नाव घेतल्यानंतर आपण स्वतः ram होतो. ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. त्याचबरोबर या येथील सनातनी व्यवस्थेने जे आपल्यावर कर्मकांड लादलेले आहेत, या कर्मकांडाला पर्याय देताना सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी रामाचा वापर केलेला आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, ram म्हणता वाट चाली, यज्ञ पाऊला पावली.
तुम्हाला यज्ञ जर करायचा म्हटलं तर त्यामध्ये प्रचंड खर्च येतो. त्यामध्ये तूप जाळावं लागतं, तीळ जाळावे लागतात, तांदूळ जाळावे लागतात किंवा दान द्यावं लागतं, दक्षिणा द्यावी लागते, बळी द्यावा लागतो. पूर्वी काळी, आताच्या काळात प्रत्यक्ष प्राण्याचा किंवा पशुचा बळी दिला जात नाही, परंतु पूर्वीच्या काळी बळी दिला जायचा, प्रत्यक्ष पशुचा बळी दिला जायचा. आणि त्यामुळे ही व्यवस्था पूर्णपणे नाकारता तर येत नाही, कारण येथील सर्वसामान्य लोकांवर याचा प्रचंड पगडा आहे. म्हणून त्याला एक पर्याय देण्यासाठी रामाचा वापर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेला आहे. एवढंच नाही, या जगामध्ये सगळ्यात मोठं पाप हे ब्रह्महत्या म्हटलेलं आहे. परंतु दशरथ राजाने, लक्षात ठेवा, प्रभू रामचंद्राचे वडील राजा दशरथ यांच्याकडून सुद्धा ब्रह्महत्या घडलेली आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज याच्याही पुढे जाऊन सांगतात, ज्या पद्धतीने वाल्या कुळीची किंवा वाल्मिक ऋषीची कथा आपल्या सर्वांना माहीत आहे. वाल्मिक ऋषीमध्ये रूपांतर होण्याच्या अगोदर वाल्या कुळी काय करायचा की एक ब्राह्मण मारल्यानंतर एक खडा रांजणामध्ये टाकायचा. असे कितीतरी रांजण त्याने भरले होते. म्हणजे अनेक ब्रह्महत्या केली होती, अनेक ब्राह्मणांची हत्या केली होती. तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, ब्रह्महत्या राशी पातके अनेक, म्हणजे इतकं मोठं पाप केलं होतं. तो वाल्मिक वंद्य तिही लोकी, तो वाल्मिक ऋषी सुद्धा तिन्ही लोकांमध्ये वंद्य झालेला आहे. कशाच्या जीवावर? रामनामाच्या जीवावर. एवढंच नाही, म्हणजे कर्मकांडाला पर्याय ram आहे, समतेचं प्रतीक ram आहे. ram म्हटल्यानंतर तुम्ही स्वतः ram होऊ शकता. भेदाभेद संपवणारा ram आहे. अगदी आज आपण ज्या जातीपातीमध्ये अडकलेलो आहोत, ज्या वर्णव्यवस्थेमध्ये अडकलेलो आहोत, ही वर्णव्यवस्था, जात व्यवस्था मुळीत काढण्याचं काम जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी रामाच्या रूपाने केलेलं आहे. याती रूपे गुणे काय येते वानर. तुकाराम महाराज प्रश्न विचारतात या अभंगामध्ये, त्या वानराची कोणती जात होती? त्या वानराला ना रूप होतं ना गुण होते, परंतु त्यांच्यामध्ये जो शुद्ध भाव होता, जे प्रेम होतं, त्याच्या जीवावर स्वतः प्रभू रामचंद्रांनी त्याला आपलं मांडलं. ही मांडणी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केलेली आहे. आणि असे मांडणी करणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आणि असा ram आम्हाला प्रिय आहे. जे लोक रामाला नाकारतात त्या लोकांनी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा ram समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तुकाराम महाराजांचा ram हा कोणीही परका नाही, हा शोषणवादी नाही, तर हा समतेचं प्रतीक असणारा ram आहे, हा भेदाभेद संपवणारा ram आहे.